केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार सत्तेचा दुरुपयोग करते असं चित्र सगळ्या Maharashtra मध्ये पाहायला मिळते आहे. मी Solapur मध्ये आल्या आल्या मला काही गोष्टी निदर्शनास आल्यात की ज्या लोकांवर राजकीय गुन्हे आहेत, मोर्चाचे असतील, सरकारच्या विरोधातल्या काळ्या झेंड्याचे असतील, त्या सगळ्यांना तडीपार करण्याचा निर्णय Solapur पोलिसांच्या माध्यमातून केला जातो आहे. ज्यांना रॉबरीमध्ये असतील, जे लोक सेक्स स्कॅन्डलमध्ये असतील या मर्डर रेड असतील, अशा गुंडांना जे भाजप बरोबर आहेत त्या सगळ्यांना या शहरामध्ये Solapur लोकसभेमध्ये त्यांना बिनधास्त फिरण्याची परवानगी दिली जाते आहे. या माध्यमाच्याही लक्षात आलेलं असेल तरी मी जाणीवपूर्वक या गोष्टीचा उल्लेख करतो. मी आज पोलीस कमिशनरशी बोललो की या पद्धतीचं कृत्य या ठिकाणी होता कामा नये. निवडणुकीच्या दरम्यानमध्ये गुंड, कारण की त्यांनी पुण्यामध्ये जेव्हा बाय इलेक्शन झालं त्यावेळेस तडीपार लोकांना ज्यांच्यावर मर्डर केसेस होत्या, रॉबरीच्या केसेस होत्या, अशा सगळ्या गुंडांना भाजपनी तडीपारी रद्द करून बाय इलेक्शन कसब्याच्या त्या ठिकाणी वापरले होतं. ते मीडियाच्या माध्यमातून आलं होतं, मंत्री बरोबर ते लोक फिरताना आपण पाहिलं. पण या पद्धतीची ही तानाशाह आता चालणार नाही. मी कमिशनरला समजावून सांगितलं की हे जे सगळं चाललं असेल त्याला तातडीनं बंद करा. भाजप का घाबरतं, का गुंडाचा वापर करताय? एकीकडे कायदा सुव्यवस्था पूर्ण राज्यातलं बिघडवून ठेवलेलं आहे, महिलांचे अत्याचार वाढत चाललेले आहे, घरफोड्या वाढत चाललेल्या आहेत, गुंडाइझम वाढत चाललेला आहे, ड्रग्जचा धंदा वाढत चाललेला आहे. आणि अशा या परिस्थितीमध्ये राज्य आणि केंद्र सरकारला Maharashtra सारख्या पुरोगामी Maharashtra सारख्या शाहू फुले आंबेडकरांच्या Maharashtra मध्ये या पद्धतीचं गुंडाइझम आणता येणार नाही. त्याचा काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि जनता सुद्धा त्यांना अशा गुंडाइझमच्या विरोधात त्यांना त्यांना धडा शिकवतील अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी मांडतो आहे. आपल्या इथं ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी असतील, योगी आदित्यनाथ असतील, अनेक भाजपचे नेते येऊन या ठिकाणी ज्या पद्धतीनं वक्तव्य करतात आहेत, ही Maharashtra ची संस्कृती नाही, पण त्या संस्कृतीला बाजूला सारून सत्तेसाठी काही पण अशा पद्धतीची भूमिका जी भाजप करते आहे आणि प्रधानमंत्र्यांच्या खुर्च्यावर एका संविधानिक पदावर बसलेले मुख्यमंत्री असतील या प्रधानमंत्री असतील, त्यांनी जनतेच्या विकासाची चर्चा करावी. कोणाच्या जीवनामध्ये व्यक्तिगत त्यांच्याबद्दलचं टीका करणं टाळावं, हा एक सल्ला आहे. आम्ही निवडणूक आयोगाला याची तक्रार करू. त्याचप्रमाणे सरकारने गेल्या 10 वर्षामध्ये या देशाच्या जनतेसाठी काय केलं त्याच्यावरची चर्चा सरकार करत नाही. धर्म आणि जात याच्यामध्ये आणून पुन्हा लोकांची दिशाभूल करण्याचं काम सरकार जाणीवपूर्वक करते आहे, प्रधानमंत्री जाणीवपूर्वक करतायत, त्यांचे मुख्यमंत्री, त्यांचे उपमुख्यमंत्री त्या पद्धतीने करतायत. अशा पद्धतीचं चित्र आहे. हे लोकशाही, या लोकशाहीच्या मार्गानं ही होणारी जी निवडणूक आहे ही देशाच्या संसदेची आहे. पण 2019 मध्ये नरेंद्र मोदीजींनी या Solapur मध्ये येऊन सांगितलं होतं की इथं जो मिलिटरी कॅम्प आहे तिथं आम्ही कपडे शिवून देऊ, पूर्ण देशाच्या मिलिटरीचे कपडे इथं शिवले जातील आणि इथं मोठा रोजगार आम्ही इथल्या स्थानिक लोकांना देऊ. त्याच्यावरची चर्चा आज का केली नाही? परवाच्या दिवशी आली तर तुम्ही 2 उड्डाणपुलाची गोष्ट केली होती, निवडणुकीच्या वेळेस केली होती, मग कुठे गेला होता 56 इंचीचा सीना, कुठे गेले ते उड्डाणपुलं? त्या पद्धतीची चर्चा करायची नाही, विषयाला बदलवत राहायचं. अशा पद्धतीचं जे काही नरेंद्र मोदी करतात ते रडाळ भाषण त्यांचं आता कोणी ऐकायला तयार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये Maharashtra तून भाजपचं उच्चाटन होणं तय झालेलं आहे. महाविकास आघाडीच्या सगळ्या उमेदवाराला लोकांनीच आता डोक्यावर घेतलेला आहे, निवडणूक हातावर घेतलेली आहे आणि Maharashtra मध्ये भाजपचं उच्चाटन होणं आता तय झालेलं आहे. आणि म्हणून भाजपच्या सत्तेमध्ये बसलेल्या लोकांना जो माज आलेला आहे तो माज त्यांनी थांबवला पाहिजे आणि या पद्धतीचं गुंडाइझम निर्माण करून आम्हाला सत्तेत येता येते का हा अयशस्वी प्रयत्न ते करत असतील तर कदापि ना Solapur असो की Maharashtra तली जनता हे मान्य करणार नाही. अशा पद्धतीची भूमिका आम्ही मांडलेली आहे. हिंदू धर्म किंवा मुस्लिम धर्म आम्हाला आतंकवाद शिकवत नाही, पण प्रज्ञा ठाकूरच्या माध्यमातून जे अजूनही त्या काही मोकळ्या झाल्या नाहीत, तुम्ही त्यांना खासदार केलं तुम्ही मागच्या काळामध्ये कोणत्याही धर्मामध्ये, मग मुस्लिम धर्मामध्ये असो, त्याला काही हिरवा आतंकवाद किंवा आमचा हिंदू आतंकवाद असं म्हणता येणार नाही. आखरी गुन्हेगाराची जात आणि धर्म नसते हे समजणारे आम्ही लोक आहोत.
सुशीलकुमार शिंदे साहेबांची जी भूमिका होती त्या काळामध्ये की हिंदू धर्मामध्ये या पद्धतीचं कुठलंही शिक्षण दिलं जात नाही, कुठलाही आमचा धर्म अशा गोष्टीला मान्यता देत नाही, हे थांबवलं पाहिजे, ही भूमिका सुशीलकुमार शिंदे साहेबांची होती. त्याचा अर्थाचा अनर्थ करायचा आणि त्याच लोकांना ज्यांनी या पद्धतीच्या आतंकवादी घटना केलेल्या आहेत त्या आतंकवादी घटनेच्या लोकांना तुम्ही खासदार बनवायचं, तर कुठल्या हिंदू धर्माचा पुरस्कार करताय तुम्ही? आणि म्हणून सुशीलकुमार शिंदे साहेबांनी त्यांना सुधरवण्यासाठी सांगितलं होतं, त्यांना काही यांच्यासारखे काही खोटे गुन्हेगार पकडले नव्हते, अखेरी पकडले गेले ते दिसलेच आपल्याला कोण आहेत. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की या गोष्टीचा कुठलाही नाही, पण तुम्ही जनतेसाठी काय केलं? तुम्ही Maharashtra च्या शेतकऱ्यांचा कांदा निर्यात करायला बंदी करता आणि गुजरातच्या शेतकऱ्यांचा कांदा तुम्ही निर्याताला मान्यता देता. तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहे की गुजरातचे प्रधानमंत्री आहे याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. पण हे रडार भाषण तेच तेच 2014, 2019, 2024 गांधी, काँग्रेस, बस त्याच्या पलीकडे काहीच नाही. तुम्ही काय केलं 10 वर्षात हे देशातल्या आणि राज्याच्या जनतेला आपण सांगितलं पाहिजे. तुमच्याकडून फार अपेक्षा केल्या होत्या म्हणून बहुमताचं सरकार तुम्हाला दिलं, पण तुम्ही सबसेल फेल झालेला आहात. डॉलरच्या मानानं रुपयाची अवस्था काय आहे? रुपयाला किंमतच राहिली नाही. ज्या बांगलादेशला तिथल्या करन्सीला टक्का म्हणतात, बांगलादेशच्या करन्सीला आपल्याला रुपया म्हणतात, तसं त्याला टक्का आपण म्हणत होतो की तरी 2 टक्के की अवकात नाही, म्हणजे त्या टक्क्याची किंमतच नव्हती एक काळ, पण आज आमच्या रुपयापेक्षा बांगलादेशचा टक्का मोठा झाला. मग ते प्रगतीवर गेले की आम्ही प्रगतीवर गेलो. जे स्वप्न तुम्ही दाखवलं होतं 2014 आणि 2019ला, त्या स्वप्नाची पूर्तता आपण केली काय? रुपया घसरवला तुम्ही डॉलरच्या मानानं, ते सांगा ना लोकांना. चीनने आमच्या सीमेवर अतिक्रमण करायला सुरुवात केली, आपल्याशी ते पूर्ण कब्जा करायला लागले भारताला, त्याच्यावर तुम्ही बोला. भारत देशाला जनतेला ह्या अपेक्षा आहेत की नरेंद्र मोदी देशासाठी आपली भूमिका ठामपणाने मांडतात, पण चीनचा च बोलायला सुद्धा नरेंद्र मोदी घाबरतात. अशा परिस्थितीची आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही निवडणूक नरेंद्र मोदी वर्सेस देशातली जनता. राहुल गांधीजींनी कन्याकुमारी ते काश्मीर आणि मणिपूर ते मुंबईची पदयात्रा केली. जनतेचा कोल, जनतेच्या भावना ज्या समजून गॅरंटी, जी 5 गॅरंटी राहुल गांधीजींनी या देशाच्या जनतेला दिली, जनतेने राहुल गांधीचं नेतृत्व मान्य केलेलं आहे की हा आमच्यातला माणूस आहे, आमच्यात येऊन आमच्या भावना आणि ते मी करायचं मानस सरकार आल्यानंतर करणार आहे. आणि म्हणून राहुल गांधीजी हा भाग नाही, नरेंद्र मोदी भाजप वर्सेस या देशाची जनता अशी ही निवडणूक या काळात पाहायला मिळत आहे. नरेंद्र मोदींनी विकासाच्या जे स्वप्न दाखवले, 14मध्ये दाखवले, शेतकऱ्यांचा शेतीचं उत्पन्न दुप्पट दुप्पट करून देणार, दीडपट भाव देणार, 2 कोटी युवकांना नोकऱ्या देणार. आपलं शहर Solapur शहर हे स्मार्ट सिटीमध्ये आहे, आपल्याला माहीत नसेल, त्याचे टॅक्सेस आपल्याला भरावे लागतात. वायफाय फ्री आहे आपल्या शहरामध्ये. आता वायफाय फ्री घेता की तुम्ही नेटमधून घेता ते तुम्हाला जास्त माहीत आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, हे जे स्मार्ट सिटीचं स्वप्न वगैरे, हे विकासाचं जे स्वप्न दाखवलं गेलं होतं ते त्यांनी कसं जनतेला बुद्धू बनवलं, लोकांना कसं दिशाभूल केलं, हे नरेंद्र मोदीच्या त्या भाषणातून आपल्याला सगळं स्पष्ट होते आहे. ते सांगत होते कि सिलेंडर को चुनाव के सामने रखकर, चुनाव के बूथ के सामने रखकर उसको हार पहना के आप वोट करने जाओ और महंगाई के विरोध में वोट करो. ते त्यांचं भाषण आजकाल सोशल मीडियावर चाललेलं आहे. कुठे गेलं? 450 रुपयाचा सिलेंडर तुम्ही 1400 रुपयावर नेला. खताच्या पोतरीचे भाव काय केले, त्याचे वजन कमी केलं आणि पोतरीचे भाव वाढवून टाकलेत. सोयाबीनचा भाव नाही वाढवला, कपाशीचा भाव नाही वाढवला, खताचं आणि बियाणाचं सगळं भाव वाढवलेत, डिझेलचे भाव वाढवलेत, सगळ्या गोष्टीच्या किमती वाढवल्या, पण पिकाचं भाव कमी केले. आपल्या मित्रांचा फायदा कसा होईल आणि इम्पोर्ट एक्सपोर्टच्या व्यवस्थेमध्ये देशाची तिजोरी लुटून आपल्या मित्रांना कसं देता येईल, त्या सगळ्या व्यवस्थेचा आधार घेऊन या देशाच्या लोकांना बर्बाद करण्याचं काम 10 वर्षात नरेंद्र मोदींनी केलेलं आहे, भाजपने केलेलं आहे. आणि म्हणून जनता आता मतदानाच्या रूपानं नरेंद्र मोदीचं सरकार सत्तेतून बाहेर काढण्यासाठी उत्सुक आहे, असं चित्र आपण पाहतोय. परवाच्या सभेमध्ये मी तुम्हाला सांगितलं की कर्नाटकातून लोक आणली होती, 400 रुपये रेट होता एकाचा, आणि व्हिडिओ आहेत आमच्याजवळ, आम्ही की नुसता आरोप नाही लावत. नवनीत राणाचा व्हिडिओ तो प्रसिद्ध झाला होता अमरावतीमध्ये, इथला पण व्हिडिओ आमच्याजवळ आहे. पण मूळ भाग असा आहे, राहुल गांधीच्यासाठी नाही आणावं लागले लोक, ते 5 वाजता येणार होते लोक, 1 वाजता जमा झाले, कुठलाही मंडप नाही, काही नाही, उन्हात लोक उभे राहिली, स्वयंपूर्तन आली. बघा, आता महाविकास आघाडीमध्ये ठरलेल्याप्रमाणे ज्यावेळेस मी, पवार साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब आम्ही जॉईंटली प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगितलं महाविकास आघाडीच्या जागा आम्ही डिक्लेअर केल्या, त्याप्रमाणेच या निवडणुका होतील. सांगलीची जागा ही शिवसेनेला गेलेली आहे, महाविकास आघाडी म्हणून आम्ही त्यांचा एक घटक म्हणून आम्ही शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत चंद्रहार पाटील यांच्याबरोबर परवा मी, आमचे पृथ्वीराज चव्हाण साहेब, बाळासाहेब थोरात साहेब, आम्ही तिघही जाऊन चंद्रहार पाटलाला मीडियाच्या समोर आणून आम्ही तिथं पाठिंबा पण जाहीर केला, काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा पण घेतला आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी म्हणून आम्ही उमेदवाराच्या मागं आहोत.
पण आपल्याला अंधारात ठेवून ही जागा जाहीर केली का शिवसेनेने?
जे काय झालं ते झालं.
आवश्यकता दिसली शिवसेनेची.
काँग्रेसची भूमिका स्पष्ट आहे. काँग्रेसची भूमिका, आज आमचा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे आणि ज्या काँग्रेसने या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि या देशाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान देण्याच्या दृष्टिकोनातून जी घटना समिती बनवून त्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना संविधानातल्या व्यवस्था आणि सगळे व्यवस्था तयार करण्याचा अधिकार त्या ठिकाणी दिलेत आणि बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान म्हणजेच आमच्या देशातला नाही तर जगाला शोभेस असं हे महान ग्रंथ बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिला. आणि गेल्या 60 वर्षामध्ये भारतामध्ये विविध जातीचे, विविध धर्माचे, विविध पंथाचे, विविध भाषेचे लोक असताना भारत एक आजही उभा आहे, आमचा तिरंगा फडफडतो आहे. अशा परिस्थितीमध्ये गेल्या 10 वर्षात देशाचं संविधान आणि देशाची लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी जे जे काही पावलं नरेंद्र मोदीच्या सरकारने आणि भाजपच्या सरकारने उभे केलेत त्याचा विरोध काँग्रेसकडून कडाडून झालेला आहे. आमच्या नेत्या सोनिया गांधी असतील, राहुल गांधीजींना ज्या पद्धतीचा त्रास दिला, खोटे आरोप त्यांच्यावर लावलेत आणि हे आम्ही काँग्रेसी कधी विसरणार नाही. आणि त्यामुळे Maharashtra मध्ये जागा वाटपामध्ये जे काही शिवसेना उद्धव ठाकरे असतील किंवा राष्ट्रवादी शरद पवार साहेब असतील, त्यांचा गड झाला तरीसुद्धा आमच्यासोबत असलेल्या लोकांना आम्ही सांभाळून घेऊन जाणं, त्यालाही आपल्या बरोबर घेऊन जाणं ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. आणि म्हणून आम्ही जागा कमी झाल्या की जास्त झाल्या याची चर्चा नाही. आम्हाला कुठल्या हालतीत Maharashtra तून भाजपचं उच्चाटन करायचं आहे, त्यांना या राज्यातून हाकलायचं आहे आणि त्यासाठी आम्ही घेतलेला काँग्रेसने निर्णय आहे. नाही, त्याला मटण खाणाऱ्या माणसाचं ब्राह्मण, त्याला मटण खाणाऱ्या ब्राह्मणांचं ब्राह्मण समाज त्याचा राग करेल. ब्राह्मण समाज म्हटलं तर समाजातला एक शुद्ध समाज आहे, त्याला मांसाहार चालत नाही, दारू चालत नाही. पण जे लोक मांसाहार करतात त्याला ब्राह्मण मानत नाही, ब्राह्मणच नाही मानत. ब्राह्मण नाराज व्हायची कुठं कारण आहे? आम्ही सोबत खाल्लेलं आहे, त्याच्यामुळे करा म्हणा
हो सर, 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 काय खाल्लंय म्हणजे मटणामध्ये काय खाल्लंय?
चिकन.
पण पुरावे द्यावे लागतील मग तुम्हाला.
झिंगा, बोंबील, मासे.
हो, तो आम्ही सांगितलं ना, आम्ही सोबत खाल्लेलं आहे आणि माझा मित्र हे कधीच चूक नाही करणार. <laughs>